नमस्कार, जिल्हा बातमीमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. दसरा महोत्सव बाभळगाव निमित्त स्वामी श्री भुवनेश्वर वशिष्ठजी महाराज यांची भव्य रामलीला आयोजित करण्यात आली आहे. ही रामलीला बाभळगाव येथील श्री व्यंकटराव देशमुख महाविद्यालय मैदान या ठिकाणी बारा ऑक्टोबरपर्यंत चालणार आहे. आज तीन ऑक्टोबर रोजी गणेश पूजन व श्री हनुमान पूजनाने रामलीलेला सुरुवात झाली. या कार्यक्रमाचे आयोजक नवरात्र महोत्सव समिती बाभळगाव, जीवनराव गुंडे देशमुख ग्रामपंचायत सरपंच, प्रिया सचिन मस्के उपसरपंच, गोविंद देशमुख, विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे chairman Mahadev Gangaram Jatal, vice chairman Shivaji Apparao Jadhav, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष शिवाजी नागोराव देशमुख व समस्त ग्रामस्थ बाभळगाव यांची नावे आहेत.
हमारे वृंदावन से पधारे हुए आचार्य प्रवर स्वामी श्री भुवनेश्वर वशिष्ठ जी महाराज का पूजन एवं आशीर्वाद के रूप में।
की जाए, देखता हूं मेरा मन प्रभु के चरणारविंद में लगता है अथवा नहीं। चलो ना नारद, कुछ क्षण के लिए यहां बैठते हैं। नारायण
नीरख शैल।
हा कार्यक्रम दसऱ्यानिमित्त अमितने दसरा महोत्सव बाभळगावसाठी स्वामी श्री वैष्णव वरिष्ठ महाराज यांना बोलवून रामकथा आयोजित केलेली आहे. याचं आयोजन अमित देशमुख यांनी केलेलं आहे.
किती दिवस आहे?
हे मला वाटतं दहा दिवस दसऱ्यापर्यंत चालू राहणार आहे. आणि मला वाटतं की यांच्या सांगण्याने लोकांचं लक्ष ते लोक वेधून घेतील आणि त्यांच्यामधून जनतेला व्यवस्थित काय आहे रामायणाचं सगळ्या कथेचं सारांश हे समजून घेतील. ह्याचं देखील मला वाटतं हे करणं फार आवश्यक असतं. काही कामानिमित्त वगैरे आपल्याला मनोरंजनासाठी म्हणून, पण आपल्याला आपलं मन सुद्धा स्वच्छ याच्यामध्ये होतं, त्यासाठी मला वाटतं हे करणं आवश्यक आहे.
नागरिकांना काय आव्हान करायला?
कशाबद्दल
कथेबद्दल?
नागरिकांनी सगळ्यांनी येऊन त्यांचं ऐकावं, ज्ञान घ्यावं आणि ते जे सांगतील त्याप्रमाणे वागावं असं मी नागरिकांना आमच्या आवाहन करेन.
Thank you.